नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलवर. तर आज मी ना भेंडीची भाजी बनवते आहे. तर त्यासाठी ना भेंडी अगोदर स्वच्छ धुवून घेतली आणि ना आता याच्या मागलचं बूड असतं ना ते आणि पुढला शेंडा मी कट करून घेतलेला आहे. तर आता काय करायचं आहे, भेंडीला ना एका कपड्यामध्ये ना कोरडं करून घ्यायचं आहे. भेंडीला थोडंही पाणी ठेवायचं नाही, नाहीतर ना आपली भाजी चिकट होते. आणि तुम्ही बघू शकता भेंड्या मी किती कवळ्या कवळ्या घेतलेल्या आहेत. भाजीसाठी ना भेंडी निब्बर घ्यायची नाही, कवळी कवळीच बघून घ्यायची आहे. तर आता हे देठेन काढून झालेलं आहे. तर आता ह्या भेंडीला ना मी एका कपड्यामध्ये घेऊन कोरडं करणार आहे. तर चला मग वेळ न घालवता आता ह्याला कोरडं करून घेऊया. तर आता इथं मी एक कपडा घेतला आहे स्वच्छ बघा, त्याच्यामध्ये भेंडी घालून घेतली आणि ना असं चांगलं असं घासून घासून आता कोरडी करून घेतली आहे. आता तुम्ही बघू शकता भेंडी कोरडी झालेली आहे. त्यानंतर आता असं ना मी गोल गोल असं ना कट करून घेते. तुम्हाला जर लांबकं लांबकं असं कट करून घ्यायचं असेल मोठे मोठे तर तसंही घेऊ शकता, पण मी इथं लहानच कट करून घेतले, छोटं छोटं असं. तर आता मी भेंडी सगळी कट करून घेतलेली आहे. तर आता काय करायचं आपल्याला, कढई ठेवायची आहे गॅसवर. कढई गरम झाली की त्याच्यामध्ये ना एक चमचा ना तेल घालून घ्यायचं आहे. आता तेल घालताना ना सगळं कढईला ना पसरवून घ्यायचं आहे बघा, म्हणजे ना भेंडी खाली चिटकली जात नाही त्याच्यासाठी. तर आता तेल गरम झाल्यानंतर याच्यामध्ये ना भेंडी घालून घेतलेली आहे आणि मीडियम गॅसवर ह्याला ना चांगलं असं ना परतवून घ्यायचं आहे. सारखं याला ना परतवत राहायचं आहे, मोठाही गॅस करायचं नाही, काय होतं नाही तर भेंडी ना करपली जाते. त्याच्यामुळं ना मीडियम गॅसवर छान अशी ना 1-2 मिनटं चांगलं असं परतवून घ्यायचं आहे. आता 1-2 मिनटं झालेले आहेत आणि तुम्ही बघू शकता भेंडीचा सगळा चिकटपणा ना निघला आहे. तर त्यानंतर आपल्याला काय करायचं आहे, एका प्लेटमध्ये ना भेंडी काढून घ्यायची आहे. तर आता मी सगळी भेंडी ना प्लेटमध्ये काढून घेतलेली आहे. परत कढई ठेवली आहे बघा गॅसवर. तर आता याच्यामध्ये ना 1-2 चमचे तेल घालून घ्यायचं आहे. आता तेल घालून झाल्यानंतर तेल चांगलं गरम होऊ द्यायचं. त्यानंतर आता याच्यामध्ये अर्धा चमचा ना मोहरी घालून घेतलेला आहे आणि ना एक अर्धा चमचा जिरे घालून घ्यायचे आहे. आता जिरे मोहरी चांगली फुलली की त्यानंतर ना त्याच्यामध्ये आपल्याला ना एक 5-6 पाकळ्या लसूण वाटून घेतलेला आहे मी, ती घालून घ्यायचं आहे लसूण. आता लसूण घालून झाल्यानंतर आता ह्याला ना लालसर होईपर्यंत ना लसणाला परतवून घ्यायचा आहे. लसूण जेवढा छान परतला जातो ना भेंडीला तेवढीच चव छान येते बघा. तर आता लसूण परतवून झालेला आहे, तुम्ही बघू शकता लालसर झाला आहे. तर आता इथं ना आपल्याला 1 चमचा लाल तिखट घालायचा आहे. तिखट तुम्ही जसं तुम्हाला लागतंय तसं कमी जास्त करू शकता. तर आता इथं ना मी लाल तिखट घालून झाल्यानंतर परतलेली ना भेंडी घालून घेतलेली आहे.
आता भेंडी घालून झाली की आणखीन 2 मिनटं चांगलंसं ना तेलामध्ये आता याला परतवून घ्यायचं आहे. त्यानंतर आपल्याला चवीनुसार मीठ घालून घ्यायचं आहे. आता मीठ घालून झाल्यानंतर चांगलंसं ना मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला मीठ. त्यानंतर आता इथं ना मी 2 चमचे ना बघा भाजलेलं शेंगदाण्याचं कूट घालणार आहे. तर कूट तुम्हाला घालायचं असेल तर घालू शकता किंवा नाही घातलं तर भेंडी अशीच खूप छान लागते बघा. तर आता याच्यामध्ये 2 चमचे मी शेंगदाण्याचं कूट घातलेलं आहे आणि शेंगदाण्याचं कूट थोडंसं ना मोठं मोठं ठेवायचं म्हणजे ना छान लागतं बघा. त्याच्यामुळं आता कूट घालून झालं चांगलंसं ना मिक्स करून घ्यायचं आहे. आणि तुम्ही बघू शकता भेंडी सगळी ना मोकळी मोकळी झालेली आहे, थोडाही चिकटपणा राहिलेला नाही आहे भेंडीला. आता मिक्स करून झाल्यानंतर आता काय करायचं आपल्याला ना ताट झाकून एक 5 मिनटं ना भेंडी वाफवून घ्यायचं आहे. भेंडी बनायला वेळ लागत नाही बघा. तर आता ताट झाकून याच्यावर आता ह्याला आपल्याला एक 5 मिनटं वाफवून घ्यायचं आहे. तर तुम्ही ना अशी भेंडीची भाजी टिफिनला देऊ शकता, एकदम घाई गडबडीच्या टायमाला ना एक 5 मिनटामध्ये तयार होते, वेळही लागत नाही आणि चिकट पण होत नाही. अशा पद्धतीची भेंडी तुम्ही बनवाल ना तर लहान मुलंसुद्धा आवडीनं खातील. तर आता ताट झाकून 2 मिनटं झालेली आहेत आणि मी ताट काढल्यानंतर बघा आपली एकदम सोप्या पद्धतीनं एक 2-3 साहित्यामध्ये तयार होते अशी भेंडीची भाजी तयार झालेली आहे.
जर तुम्हाला माझी
रेसिपी आवडलेली असेल तर व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन आलेले असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. चला मग भेटूया आणखीन एका अशाच व्हिडिओ.